नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या. मतगणनेनंतर जे उमेदवार विजयी झाले त्यांनी मोठ्या उत्साहामध्ये आपला जल्लोष साजरा केला. या सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्षासह नगरसेवकासह या सर्वांचा नगरपालिकेमध्ये जो प्रवेश असेल, सत्ता स्थापित करण्याचा जो प्रवेश प्रक्रिया असेल, ते जानेवारीमध्ये म्हणजेच 2026च्या सुरुवातीला होण्याची शक्यता आहे. भूतपूर्व प्रधानमंत्री भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचा जयंती आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरी करण्यात आली. यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अटलजींच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांचा आदर्श नेहमीच प्रेरक राहील असे मत या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. दिग्रस येथील प्राध्यापक डॉक्टर रविकिरण पंडित यांना विदर्भ साहित्य संघाच्या वतीने कुसुमानील हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यांच्या आस्वाद या पुस्तकाला हा पुरस्कार मिळालेला आहे. 14 जानेवारी रोजी एका आयोजनामध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. दरवर्षी विदर्भ साहित्य संघाच्या वतीने विविध क्षेत्रातील साहित्यिकांना हा पुरस्कार प्रदान केला जातो. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.